मित्रांनो, मराठी बिग बॉस हा शो आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग मराठी बिग बॉस शोची काही माहिती बघूयात. तर इकडे एक दिलेला असतो, तर सूरज आणि पॅडीदादा या दोघांची जोडी असते. पॅडीदादांना तो टास्क हा सूरजला गाईड करायचा असतो. तर सूरजने त्या टास्कमधले सर्व काही झेंडे जिंकून आणायचे असतात. तर सूरजच्या डोळ्यावरती पट्टी असते. तर पॅडीदादा हे सूरजला गाईड करत असतात, या साईडला जायचं आणि लेफ्ट राईट असं सांगत असतात. पण पॅडीदादा त्यामध्ये मात्र चुकीची लेफ्ट राईट सांगतात. त्यामुळे पॅडीदादा आणि घरातील सर्व सदस्य खूप नाराज होतात. सूरजला मात्र गाईड चांगल्या प्रकारे केलं असेल आहे का हे पाहायसाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सूरज हा खरंच सर्व काही सर्व जिंकवून सूरज हा विनर होईल का? तुमच्या मते या आठपैकी कोण विनर आहे आणि तुमचं मत हे कुणाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बिग बॉसने हा टास्क खूपच जबरदस्त दिलेला असतो. तर मला तर खूप आवडला, तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा.